गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
हर घर तिरंगा मोहिमेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी पंढरपूर नगर परिषदेच्या वतीनं आज भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. तिरंगा रॅली शहरातील विविध विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला असल्याची माहिती मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी दिली. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त पंढरपूर शहर नगर परिषदेच्या वतीनं लोकांमध्ये राष्ट्रध्वजाबद्दल जागरूकता निर्माण करणं, देशभक्तीची भावना जागृत करणं आणि राष्ट्रध्वजासोबत प्रत्येक नागरिकांचा वैयक्तिक बंध जोडणं या उदात्त उद्देशानं या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. सदर रॅलीमध्ये लोकमान्य विद्यालय, गौतम विद्यालय, कवटेकर प्रशाला, दह कवटेकर प्रशाला, अरिहंत विद्यालय, आपटे उपलप प्रशाला, ईश्वर अम्मा प्रशाला, यशवंत विद्यालय, विवेकवर्धिनी विद्यालय, औदुंबर पाटील विद्यालय आदी शाळांचे विद्यार्थी व शिक्षक यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, भारतीय स्वातंत्र्याचा विजय असो, घर घर तिरंगा, हर घर तिरंगाच्या जयघोषानं शहरातील वातावरण देशभक्तिमय देशभक्तीनं मंत्रमुग्ध झालं होतं. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हाती तिरंगा झेंडा फडकवीत सदर रॅली शिस्तबद्ध रीतीनं पार पडली. सदर रॅली शहरातील प्रदक्षिणा मार्गावरून संचलन करीत जिजामाता उद्यान येथे समाप्त झाली. रॅलीमध्ये नगर परिषद अधिकारी, कर्मचारी व पंढरपूर शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.